तामसा येथे मुलीचा वाईट उद्देशाने पाठलाग केल्याप्रकरणी पन्नास वर्षीय आरोपी विरुद्ध तामसा पोलीस स्टेशन येथे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. हदगाव तालुक्यातील तामसा पोलीस स्टेशन येथे एका महिन्यात दोन पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. एकीकडे महाराष्ट्रात महिला अत्याचाराचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे. दिवसेंदिवस बलात्कार, विनयभंग, छेडछाड प्रकरण वाढतच चालले आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा पोलीस स्टेशन येथे दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा नंतर पोक्सो अंतर्गत भादवी अठ्ठ्याहत्तर पोक्सो अंतर्गत बारानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नामे कांताराम नारायण शेखदार असून पुढील तपास तामसा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरोटे हे करत आहेत.
पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला, काय प्रकार होता नेमका, काय सांगता?
काल अ, दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी तामसा शहरातील पीडित मुलीची आई यांनी तक्रार दिली की तामसा येथील अ, वय वर्ष पन्नास आरोपी नामे कांताराव नारायण शेखदार हा त्यांच्या अल्पवयीन मुलीचा शाळेत जाताना वारंवार अ, पाठलाग करतो, त्याचप्रमाणे तीस हातवारे करतो. अशी तक्रार आम्हाला प्राप्त होताच आम्ही पोलीस स्टेशनचे पी एस आय नरोटे साहेब यांना, त्याचप्रमाणे महिला पोलीस अंमलदार यांना पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून घेण्यास सांगितले आणि तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे अ, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब भोकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब अधिकारी साहेब अ, अर्धापूर चार्ज भोकर यांना सदर घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ गुन्हा दाखल करून सदर आरोपीस अ, रात्री झिरो एक वाजता अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. अ, तपास पी एस आय नरोटे साहेब हे करीत आहेत.